नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत चौधरवाडी गावामध्ये. दिनांक बावीस ऑगस्ट रोजी या ठिकाणी एक आदत एक बैल हे मैदान संपन्न होणार असून या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाचं स्वरूप कसं आहे, या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. नमस्ते दादा, आपलं नाव?
नमस्ते, महेंद्र पवार.
अ, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, किती तारखेला मैदान आहे?
मैदान हे आपले बावीस तारखेचं मैदान आहे.
बरं, आणि कुठं होणार आहे मैदान?
तर मोजे चौधरवाडीमध्ये हे मैदान होणार आहे.
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे. आज आपल्याला रितसर आपल्याला भेटत आहे.
बरं, सोशल मीडियावरती कधी पाहायला मिळेल?
संध्याकाळपर्यंत शंभर टक्के पाहायला भेटेल.
पावसाची सध्याची स्थिती काय आहे इथली?
पावसाची सद्यस्थिती आत्ता तरी पाऊस बऱ्यापैकी नाही आहे आपल्याकडे. आपण फाट्या पाहू शकता, पूर्ण फाट्या मोकळ्या आहेत.
बरं बरं आणि मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सगळं सांगा.
मैदानाचं स्वरूप आपलं अशा पद्धतीचं आहे. प्रथम बक्षीस एक लाख रुपये, एक लाख अकरा हजार, दुसरे बक्षीस एकाहत्तर हजार, तिसरे बक्षीस एकावन्न हजार, चतुर्थ एकतीस हजार, पंचम एकवीस हजार, सहावा पंधरा हजार, सातवा बारा हजार आणि आठवा अकरा हजार.
पहिली पण एक आपण मुलाखत दिली होती, मात्र पुन्हा एकदा मुलाखतीला बोलवलं, कारण काय?
कारण सध्या पावसाचं वातावरण संपूर्ण परिसरात दिसतंय, त्यामुळे ब बैलगाडी मालकांची दचपत चालू आहे. परंतु आपण पाहू शकता आता पूर्ण फाटीवरती कुठेही आपल्याकडे पावसाचं पावसाचा हे दिसत नाही आहे. फाट्या पूर्ण आपल्या क्लिअर आहेत. हे ब बैल मालकांना समजावं याकरता आपण हे बाईट घेतलेली आहे.
बरं, आता अं, मैदानाच्या ऑनलाईन नोंदीची प्रोसेस चालू आहे का?
मैदानाची ऑनलाईन प्रोसेस चालू आहे. कमीत कमी आता अडीचशे प्लस आपली नोंद झालेली आहे.
बरं, आणि अं, पावसाची जी अपडेट असेल वेळोवेळी ती आपल्याकडनं आयोजकांकडनं दिली जाईल का व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून?
हां, संध्याकाळपर्यंत जरी पावसाची काय आपल्याला वाटली अपडेट तरी आपण व्हॉट्सअप ग्रुप माध्यमातून आपल्या माध्यमातून बैलगाडी मालकांना शंभर टक्के आपण सम कळवूया.
शंभर. आणि लॉट कधी काढले जातील
लॉट संध्याकाळी आपले काढले जातील.
का लाईव्ह लॉट काढले जातील?
हां, लाईव्ह लॉट काढले जातील.
बरं, आयोजक या नात्याने तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल?
आयोजक या नात्याने आपण हेच आव्हान करू शकतो की पाठीमागील मैदान पण आपण पाहिले, शंभर टक्के रितसर मैदान झालेले आहे आणि हे मैदान पण त्याच पार्श्वभूमीवरती आम्ही रितसर पार पाडण्या पाडणार आहोत. त्यामुळे गाडी मालकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद द्यावा.
आता मैदानाचं पल्ला किती राहणार आहे?
मैदानाचा पल्ला तोच नऊशे फुटाचा पल्ला आहे आपला.
एकूण अ, मैदानामध्ये फाट्या किती आहेत?
एकूण मैदानामध्ये आपल्या तेरा फाट्या आहेत.
तेरा फाट्या आहेत. आणि आता आतमधला फाटीतलं अंतर किती आहे?
आत आतलं ते चौदा फुटाचं अंतर आहे फाटीचं.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
एका वेळेस कमीत कमी पाच ते दहा गट आपले खाली थांबू शकतात.
निकाल रेषेच्या समोर किती जागा आहे?
निकाल रेषेच्या पुढे मुबलक जागा उपलब्ध आहे आपल्याला.
ह्या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला असं काय आहे का?
असे कोणताही विहीर, ओढा, नाला नाही आहे आणि त्याची आपण दक्षता त्या पद्धतीत घेतलेली आहे.
अ, मैदानाला किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
मैदानाला पन्नास टक्के बॅरिकेड आपलं असणार आहे.
ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या मैदानामध्ये पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध असणार आहेत का?
हो, असणार आहेत.
त्याचबरोबर त्याच्या जोडीला ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली आहे.
ॲम्ब्युलन्सची व्यवस्था आपण उपलब्ध करणार आहोत.
अ, या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
या मैदानाचं समालोचन प्रताप तात्या जांजूरने आणि प्रवीण घाटे हे करणार आहेत.
त्याचबरोबर अ, खाली झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
झेंडा पंच धनावडे बापू असतील.
या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर होणार?
एस टी सी लाईव्ह मार्फत आपलं प्रक्षेपण होईल.
खाली सुट्टीच्या ठिकाणी कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात आली आहे का?
हो, आहे.
त्या हे आदतचं मैदान आहे, त्यामुळे लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
लॉबीचा लॉबीला निर्णय आहे, परंतु चाक किंवा बैलाचा पाईप पलीकडे गेला तर गाडी बाद असेल.
बरं, हां, बरं, चालतंय, ठीक. आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य बारामती तालुक्याचे ज्येष्ठ उपाध्यक्ष दादासाहेब गायकवाड. दादा नमस्ते.
नमस्ते.
अ, काय सांगाल मैदानाची आत्ता सध्याची स्थिती काय आहे?
आत्ता सध्याची स्थिती चांगली आहे. पाऊस जरी किती पडला किंवा काय झाला, चालू पावसात सुद्धा मैदान होऊ शकतंय.
बरं, आयोजकांकडनं आता ही दुसरी मुलाखत आहे, पहिली आपण प्रसिद्धी केली होती, मात्र ही आता का प्रसिद्ध करावं लागते पुन्हा?
हे काय आहे, पावसाअभावी लोकांचं मनात दो दोन हे होतंय की पाऊस आहे की नाही, पळता येईल की नाही. पण मी शंभर टक्के सांगतो की ह्या मैदानावर पडत्या पावसात सुद्धा बैलगाडी पळू शकते.
बरं, जरी काय वाटलं तसं तर त्या पद्धतीची अपडेट तुमच्यामार्फत व्हॉट्सॲप ग्रुपला दिली जाईल का?
हो, दिली जाईल.
बरं, आता आपण वळूयात दादा मैदानाच्या नियम अटींकडे. तर आता कशा पद्धतीने नियम अटी असणार आहे, बैलाच्या कुठल्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो बैलाचा अवयव मोहरा आहे त्याच्यावर निकाल दिला जाईल.
हे संपूर्ण मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार होणार का?
हो,
बरोबर. अं, जर गटाला समान गाड्या उतरल्या तर कसा निकाल असणार आहे?
पावसाअभावी आम्ही आपण चाल देणार आहे.
बरं, आणि समान उतरल्या तर गटाला आणि सेमीफायनलला?
सामान्य उतरलं तर सेमीफायनलला दोन्ही मालकाचं संगनमत झालं तर ठीक, नाही झालं तर आम्ही चिठ्ठी टाकणार आहे.
बरं, त्या समजा एखाद्या विजेत्या बैलगाडीवरील चालकाने बैलाच्या शेपटीचा चावा घेतला, गटाला असेल सेमीफायनलला असेल तर कसा निर्णय असणार आहे?
ती गाडी बाद धरली जाणार.
त्याचबरोबर अशाच प्रकारचं कृत्य जर फायनलला केलं तर कशा पद्धतीने आपला निर्णय असणार आहे?
ती बी तसंच ते बी तसंच होणार ना की ती फायनलला जर समजा शेपूट चावल्याला निदर्शनात आलं तर ती गाडी बक्षिसात अपात्र ठरली जाईल.
हां, गटाला आणि सेमीफायनलला एकूण किती कालावधी असणार आहे ऑब्जेक्शन घेण्यासाठी?
दोन गट.
दोन गट. आणि फायनलला
ती फायनलला तर काय ती बक्षिसात अपात्रच आहे, त्याच्यामुळे तिथं कालावधीच नाही.
बघ कालावधीच नाही. बरं, त्याचबरोबर आता अ, आपण पाहतो की अनेक ठिकाणी अ, बैल दुसऱ्यांदा पळवण्याची बाब निदर्शनास येते, तर आपल्याकडे कसा निय प्र- ही असणार आहे, नियम असणार आहे?
आपल्याकडे ते निदर्शनात आलीच समजा बैल पळल्याला त्याच्या ऑब्जेक्शन आलं, आपण ऑब्जेक्शन सक्सेस झालंच ते, तर त्या बैलगाडी मालकाचा ज्याचा बैल आहे त्याचा आम्ही खरोखरच सत्कार करणार आहे. त्याला तो जरी आम्ही पुकरून नाही आला तर आम्ही त्याला हुडकून आणून त्याचा स्टेजवर सत्कार करणार आहे आम्ही.
बरं, आणि तुम्ही एक अ, संघटनेचे पदाधिकारी या नात्याने महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल?
आव्हान एकच करतो की जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी सहभाग घ्यावा, कारण पडत्या पावसात सुद्धा इथं या मैदानावर पेडगावसारखं मैदान आहे, पेडगावसारखी फाटी आहे. आता जरी पाऊस पडला तरी पंधरा वीस मिनिटांनी त्या फाटीवर पळ गाडी पळल अशी स्थिती आहे त्या मैदानाची.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.
आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक नितीन शेठ साखरे आणि विशेष म्हणजे ते या बाईटला आलेले आहेत, ते इथले स्थानिक बैलगाडी मालक आहेत. तर दादा, तुम्ही या बाईटच्या माध्यमातून बैलगाडी चालक मालकांना मैदानाच्या संदर्भातली आत्ताची स्थिती काय आहे ते सांगू शक सांगताल का?
मैदानात अ, सध्या मैदानावर काय पाऊस काय वगैरे काय नाही.
हं.
मैदान पडत्या पावसात सुद्धा चालू शकतं नाही का.
बर,
त्यामुळे बैलाला पळायसाठी तर काय अडचण नाही आता सध्या तरी.
तुम्ही काय आव्हान कराल बैलगाडी मालकांना?
सर्व बैलगाडी मालकांनी ते सर्व जास्त संख्येने उपस्थित राहावं.